हात वर, कारण कॅमेरा फिरतोय, ड्रोन तुमच्यावरच आहे. हात वर, बजाव. Come on. काकी स्वागत आहे आपलं, सगळ्याच मान्यवरांचं स्वागत आहे.
भारी हसवतोय सगळ्यांना.
धन्यवाद. तर आपण जाऊयाच संवाद साधण्यासाठी मान्यवरांकडे जाऊयाच. तत्पूर्वी डॉक्टर साहेब आपले स्वागत. Sonawane sir, come on. Anya,
Remix by D J Dhana.
चलो, हात वर. हे फ्लॉवर्स याला म्हणतात वाघोली. कम ऑन, सर्वांनी मान्यवरांनी, come on.
बोटाला धरून मी चालायला शिकलेले. माझे मो- मोठे बंधू राजेंद्र अण्णा की ज्यांनी मला रा- पंचायत समितीच्या पासून जे काय आहे शिकवलं पाहिजे हे त्यांनी शिकवलेले आहे. त्याच्यामुळे खरंच या सगळ्या वाघोलीकरांचे मी मनापासून आभार मानते. चौदा जन्म मिळाला तर शिवदास उबाळे नवरा मिळावा आणि चौदा जन्म मिळाला तर हीच जनता माझी आईबाप बनून असावा, कारण तुमच्यामुळं माझं नाव, गाव आणि काय आहे, महिला काय असू शकते हे तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने मला सिद्ध करता आलेले आहे. कारण महिला नुसती घरात बसून चूल मूल आणि एवढंच नाही रांधा ओढत, तर ती जगाच्या राज्यावर बसून काय काम करू शकते हे तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे दिसून आलेले आहे. म्हणून परत एकदा मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जास्त बोलत नाही कारण आपल्याला दहाला कार्यक्रम संपायचा आहे. पण जी काय मी सरपंच पदावर किंवा सभा
एकच विसावा, संजय रावांचं नाव घेते. खेळ पैठणीचा असावा आणि तो घ्यायला ओम यादवच असावा, नाहीतर तो खेळच नसावा.
Thank you so much. हा आशीर्वाद समजतो आणि मान्यवरांच्या परवानगीने लगेचच आदरणीय बापूंना विनंती करतो किंवा प्रत्येक बॉक्समधून एक एक काढूया आपण. सुरेंद्र दादा आपणासी विनंती आहे, बरं एक एक नाव आपण घेऊया. अं, नाव आहे हेलिकॉप्टरमध्ये गेलेल्या ताईंचं. पुन्हा एकदा सांगतो, हजीर ते वजीर. नाव निघालं माधुरी दीक्षित तर माधुरी दीक्षित समोर पाहिजे. माधुरी दीक्षित बाहेर जाऊन जर वडापाव हाणत असेल तर ते नाव नाही घेणार. पूनम प्रवीण गायकवाड, तुम्ही आहेत का ताई? चेअरवर उभे राहून दोन्ही हात वर करा. Poonam Pravin Gaikwad, P P P, भारी आहे. नवऱ्याने पण बायकोचं नाव पी ने सुरुवात कर. तुम्हीच का ताई गेल्यात हेलिकॉप्टरमध्ये? गेल, जोरदार टाळ्या ताईंसाठी. हेलिकॉप्टर राईड. ताई मीना काकी आपणास विनंती आहे, या बॉक्समधलं एक नाव काढावं मिक्स करून, हात अ- अगदी तळातलं काढलं तरी चालेल. त्यानंतर <laughs> नाव आहे गायत्री सावळघी. सावळघी कोण आहे? सावळघी, सावळघी असं आडनाव आहे तुमचं? सावळ तूप तरी ठेवायला पाहिजे होतं. सावळघी. अ, मतदान वॉर्ड क्रमांक तीन किंवा चार मध्येच पाहिजे आहे. ओके, हेलिकॉप्टर राईड. आणि मधल्या बॉक्समध्ये या कोणी, तुम्ही सगळेच माझ्यासाठी मान्यवर आहात. अ, या मधल्या सातव सर ज्यांनी सरपंच बनवून सुद्धा या ठिकाणी मला वाटतं जोडी दोन्ही पण सरपंच होते. तर सर नाव आहे श्वेता यशवंत माकप. श्वेता यशवंत माप माकप कुठे आहे माकप? मेकअप पाहिजे होतं खरं म्हणजे. चलो चलो लवकर, कुठे ताई? ओके, स्वागत. अं, भरणे ताई, ही चिठ्ठी. सरपंच काळे ताई, सरपंच काळे ताई. नाव आहे मनीषा ताई सचिन जगताप. मनीषा सचिन जगताप आहेत का? हात वर, सासू नको सून नको, जे ओरिजिनल नाव आहे त्याच. हात वर दोन्ही. गुलाबी स्वेटर तुम्ही, मनीषा सचिन जगताप. आता तीन हेलिकॉप्टर झाले, तीन पैठण्या काढतोय आपण. ही गेलं हे पैठणी, तीन पैठण्या काढतोय, तीन बाकीचे राहिलेले शेवटी. यानंतर संतोषजी भरणे साहेब आपणास विनंती आहे. अ, पूनम सुनल, पूनम नावाच्यांना काय आज उपवास बिपवास होते काय? तीन पूनम झाल्या. पूनम सुनील इंगळे, पूनम सुनील इंगळे हात वर. पूनम इंगळे, ए बाचक्या तू कशाला हात वर करतो रे? ओके, पैठणी मिळाली. शेवटी आता नाही यायचंय समोर, शेवटी आपण वेळ कमी असल्यामुळे आपण टाटा बाय बाय करू कार्यक्रम संपल्यानंतर, फॉरेन टूर काढल्यानंतर. या उबाळे ताई, उबाळे ताई द्या इकडं. एकच एकच एकच. श्रद्धा कुसाळकर, श्रद्धा कुसाळकर आहेत का? बाकीच्यांनी शायनिंग मारू नका. ए बारक्या तू कशाला हातवर करतो रे शंकरपाळ्या? श्रद्धा कुसाळकर आहेत का? दोन्ही हात वर, चेअरवर उभे राहून किंवा शेजारच्यांनी ओरडा जरा, चालायला सुरुवात करू नका, फक्त मला ओळख पटवा, आहेत का तुम्ही? श्रद्धा कुसाळकर वन टू दहा पर्यंत म्हणणार आहे, जर नसतील तर ही चिठ्ठी cancel. One two three four five six seven eight nine ten cancel. चला पुढची चिठ्ठी. उबाळे ताई. सौभाग्यवती रुक्मिणी तानाजी कांबळे आहेत का? रुक्मिणी, रुक्मिणी ताई, वा वा वा, पैठणी शेवटी घेऊन जा कार्यक्रम झाल्यानंतर. संजय लता आई साहेब आपणास विनंती आहे, या बॉक्समधली एक चिठ्ठी या ठिकाणी पैठणीसाठी काढायची आहे. चलो चलो चलो, लगेच आपण गेम सुरू करतोय. मागच्या ताई मला माहिती आहे वाट कशाची बघताय. सुमनताई पठारे ताईंना आपणा आपणासही विनंती आहे ताई, आपण एक प्रतिभा अरुण भैयासाहेब आपणास विनंती एक या ठिकाणी का- प्रतिभा अरुण विघे, प्रतिभा अरुण विघे, हात वर, दोन्ही दोन्ही हात वर. शेजारच्यांनी ओरडा जरा, शेजारच्यांना आनंद होत नाही का? ओरडा की जरा. हे दोन दोन नावं कसं काय सेम? तुमचं इकडे काय नाव?
प्रकृती अरुण दोडमनी.
ए, हे, प्रतिभा हो, प्रतिभा विघे. चला पैठणी का ज्वेलरी सेट पण आहेत ना ताई? रुपाल ताई, ज्वेलरी सेट मिळालाय तुम्हाला. तीन ज्वेलरी सेट आपण करतोय. शालिनी गोविंद अंबुरे, शालिनी गोविंद गोविंद अंबुरे, अंबुरे अंबुरे कहाँ हो तुम ताई? जय अंबुरे. आहेत का दोन्ही हात वर? ज्वेलरी सेट मिळाला आहे. लवकर परत यायचं नाही बरं का कार्यक्रम संपल्यावर की माझं नाव निघालं होतं. तुम्ही येत का? चला घ्या ज्वेलरी सेट. आणि शेवटची चिठ्ठी भैया साहेब, इंदू माणिकराव घुगे. इंदू म्हणजे पहिलं जनरेशन असणारे, एखादी म्हातारी आजीबाई असणारे. इंदू माणिकराव घुगे. नाही राव, हे मॉडेल तर संतूर साबणवाला आहे. आहे ना? अरे नाही राव म्हणजे आजी नाही, संतूर दिसलं दिसलं, दिलं दिलं ज्वेलरी सेट दिला. डॉक्टर पवन सोनवणे आपणास विनंती, एक चिठ्ठी काढायची. डॉक्टर पवनजी सोनवणे. ओके, शेवटची चिठ्ठी आणि लगेच गेम सुरू करतोय मान्यवरांच्या परवानगीने. तर सगळेच मान्यवर या ठिकाणी आलेत. एकदा बापूसाहेब या ठिकाणी आमदार आपले कार्यसम्राट आलेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी. बसल्या जागी, लाईट ऑफ नाही होणार, काय नाही होणार, बसल्या जागी उभं पण नका राहू, टॉर्च ऑन करा पटकन. नीता कुंदाडे, नीता कुंदाडे. राहिलेला लकी ड्रॉ आपण कार्यक्रम संपल्यानंतर थोड्या वेळाने अर्ध्या तासाने काढणार आहे. नीता कुंदाडे, तोपर्यंत टॉर्च ऑन करा पटकन पटकन पटकन. नीता कुंदाडे आहेत का? दोन्ही हात आपल्याकडे. ओके, एकदम रमत गमत चालायचं नाही. दोघी दोघी ज्यांना छान येतं पटकन या, नंतर चौघी चौघी पाच पाच जणी पाठवणार आहे. लाव. ए, महत्वाची सूचना, महत्वाची सूचना की माघारी फिरलात की या बाजूने चालायला सुरुवात करा. मागे ति-, तिथपर्यंत येऊ, येऊ नका, ट्रॅव्हल करू नका. कळलं? हे झालं की इकडे चालायला सुरुवात करा, इकडे. चलो. तुमची काय भांडण आहेत का दोघींची? एक मॉडेल इकडे चाललंय, एक मॉडेल इकडे चाललंय. एवढं घसात आणून सांगितलं होतं ताई, या बाजूला जा, इकडून जावा खाली. अशा यांना जर शिक्का छान केला यांनी, जोरदार टाळ्या. ज्यांना शिक्का मिळणार नाही त्यांनी मनातल्या मनात पायऱ्या उतरताना मूर्ती ह्याचं लग्नच नको होते असं काय बोलायचं?
नाही.
आ?
डान्स करायचा आहे मला.
<laughs> ताई घरी गेल्यावर नवरा डान्स करत बसा. ओके चला, वेळ कमी आहे, नाही तर काय मी चला बजाव. तायो तायो तायो, सावकाश उतरा. अहो चान्सला वेळ कमी आहे, मला नाही, मी उत्साही प्राणी आहे. ए लाव के हे हे. हो चार चार जणी मध्ये दोन, मध्ये दोन आणि या रिंग मधून दोन. चल चल चल, चार चार जणी म्हणजे प्लीज. बघा ताई, दुसऱ्यांच्या नवऱ्याला दिलेल्या पप्प्या पण ओढून घेतल्या. हा कुठून आल्या? कसं आहे आयोजकांचं काम? ओके चला नेक्स्ट. चलो नवीन फ्रेश, आता शेवटचा गेम आहे हा. नवीन फ्रेश, ऐका फ्रेश ज्या आतापर्यंत आल्या नाहीत अशाच. हळू सावकाश सावकाश, फक्त फुगा फुटून देऊ नका. शिंदेताई, शिंदेताई, कम ऑन, लावून दे.
घडी ग जिंदगीची हीच घडी ग, दे इशारा इश्क.
नशीब लग्न नाही झालं माझं. बायकोने स्टेजच्या खाली उतरल्या उतरल्या हाणलं असतं.
कर्मचारी वीज.
म्हणून असं वाढायचं गरीबाला लेकराला. हा
आज तुमच्यासाठी तर काम केले आम्ही.
होय, चांगली गोष्ट आहे, चांगलंच काम काढलं होतं माझं. अहो इकडे द्या, बोट कशासाठी मागितलं होतं? असं गोल फिरा, असं पकडलं तर ते अंगात आलं का ते मलाच करायला लागले. त्या इकडे हा बस, बाकीचा डान्स नवऱ्या बरोबर घरी गेल्यावर. सरका मागे, वेळ कमी आहे, सरका मागे. चलो इकडे या. अय मॉडेल द्या शिकन, जाऊ द्या खाली. हाय चलो रेडी, वन टू. स्टेजच्या मागे जाऊ नका, सरका पुढे, पाच फूट पुढे, पाच फूट पुढे, पाच फूट पुढे, पाच फूट का ताई तुम्ही मागे बघा बरं, स्टेज मागे फ्लेक्सकडे बघा. कुणीही स्टेजच्या तिकडे दहा फूट जायचं नाही.
अहो लांडग्या मोर शेळ्या मेंढ्याची,
ऐ थांब थांब, स्टॉप स्टॉप, कुणीच फोडू नका, एक पण फुगा नका फोडू. मरायचं होतं काय? हळू की. ए मॉडेल, माझी धडधड वाढली होती इथं. हे बघ असं आलं होतं, टेम्पो पलटी झाला असतं म्हणजे. कुणी आजारी असेल, प्रेग्नेंट असेल तर कृपया हा गेम खेळू. हा गेम तुमच्या जबाबदारीवर खेळताय. स्वतःचा फु ज्यांचा फुगा फुटलाय सावकाश खाली जा, ज्यांचा नाही फुटला सेंटरला या. ऐका, इथे येऊ नका, सांगितले वारंवार, स्टेजच्या कोपऱ्याला येऊ नका. हा वन टू अँड थ्री,
अहो लांडग्या मोर शेळ्या मेंढ्याची वळवळ, जाग्यावरती खेळ ग बाया जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बाया जाग्यावरती खेळ, लांडग्या मोर शेळ्या मेंढ्याची वळवळ, लांडग्या मोर शेळ्या मेंढ्याची वळवळ,
चलो
जाग्यावरती खेळ ग बाया जाग्यावरती खेळ.
थांब, गाणं लावलं ह्यांच्या अंगात येतंय. ते मॉडेल बोलून घेऊन तिकडे गेलं का काकीकडे? होय, सेंटरला या, स्टेजच्या सेंटरला या लवकर. चला, तुमचा फुगा फुटला तरी दुसऱ्याचा फोडू शकता. हा फुगवत आहे, फुगवा. असा एवढा बारीक फुगवल्यावर कसा फुटेल? गाठ मारा त्याची पटकन, लवकर गाठ मारा. काय एक मिनिट, काय काय
मारू राहिले बाया.
कुणाला?
मा-
ए, लेकराला का मारता रे? आधीच दहा किलो आहे ना. ए मारू नका रे, माझं काय होत हाल होत असेल रोज.
फुगे साडीच्या खाली लपू नका. बघू फुगा दाखवा, चला हात वर. कुठे फुगा फुटला? जावा की खाली. दुसऱ्यांचा फोडू शकता, फक्त लागून घेऊ नका. वन टू अँड थ्री. चला पटकन फोडा. एक मिनिटाची वेळ आहे, नाही सगळे बाद होतील. शिक्क्यावाले येऊन बसले का? कोण कोण आहे शिक्क्यावाल्या? आवाज कमी कर. हा, ठीक आहे फक्त. चला लवकर फोडा पटकन. शेवटचा एक मिनिट फक्त. लागून घेऊ नका, फक्त स्टेजच्या कडेला जाऊ नका. फोडा पटकन, लवकर लवकर लवकर. स्वतःचा फुटला तरी दुसऱ्याचा सोडू नका. फोडा लवकर, फोडा पटकन. ज्यांचा फुगा फुटला त्यांनी कमीत कमी पाच फुगे फोडा लगेच फायनलला. अरे रानो थांब, त्यांच्या अंगात येते. चला दोरीच्या आतमध्ये या, दोरीच्या आतमध्ये या. ज्यांचा फुगा, ए फोडू नका, फोडू नका, फुगा फोडू नका. सूचनेकडे लक्ष द्या. चला दोरीच्या आतमध्ये या, दोरीच्या आतमध्ये या. चला दोरीच्या आतमध्ये. चलो लवकर फोडा पटकन. फोडायचं नाही, फक्त उड्या नाही मारायच्या, फोडायचं आहे, दुसऱ्याचा फोडायचं आहे. लवकर लवकर. चलो पटकन दीपक. चलो दोरीच्या बाहेर गेला तरी खाली पाठवा. इंस्टाग्रामला आजचे व्हिडिओ मजेशीर तुम्हाला उद्या पाहायला मिळतील. सगळे आयोजक माझ्या आय डीला युट्यूबला सुद्धा जे असतील फॉलो करून ठेवा. आजच नाही, रोज काही ना काही कॉमेडी पडत असते. संसाराच्या ओझ्याखाली दबलेले आहात तुम्ही, थोडस एन्जॉय सुद्धा आयुष्य करा. चलो एक राहिला, बरोबर का? जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. काय कायांचा जीव नुसता तडफड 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 वर येण्यासाठी आणि फायनलला जाण्यासाठी. आयुष्यात एवढं तुम्हाला देवाने सुख समृद्धी, पैसा आणि नवऱ्याचा प्रेम देवो की तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये नवऱ्यासोबत नवऱ्यानेच तुम्हाला ऑफर करो की चला आपण फॉरेनला फिरून येऊ. ओके ओके का? नवऱ्याला व्हॉट्सअप किंवा टेक्स्ट मध्ये मेसेज टाका, पुढच्या वर्षी आपल्याला परदेशात फिरायला जायचंय. I love you, I love you जोडा म्हणजे नवरा खुश होईल. हा, कोणाच्या नवऱ्याला? तुमच्या कोणाच्या? शेजारच्या.
चलो रेडी, फायनल आपण या ठिकाणी घेतोय. थांबा, काहीच करू नका, काहीच करू नका. इथे जर रीळ मध्ये अडकली तर दोरी तोडा, परंतु रीळ संपवायची ही अट आहे. दोन दोन कॉईन टाक फक्त. चला, तुमच्या हातात दोन दोन कॉईन आहेत, टाका बादलीमध्ये. तुमच्या समोरच्याच बादलीशी तुमचा संबंध आहे. बघू दोन्ही हात, दोन्ही हात बघू. आता करायचं काय, रीळ सगळ्यात आधी ज्यांची संपेल त्यांनी एक काम करा, अन्या ही इथं ठेव बादली, इथं ठेव, म्हणजे जरा वाकून खाली पुढे येतील. तुमच्याच बादलीकडे जायचंय बरं का, सूचना नीट आहे का कानाने. तुमच्याच बादलीकडे जायचंय, दुसरीच्या बादलीकडे जायचं नाही. तुमच्या बादलीकडे जाऊन एका हाताने अशी बादली पकडायची आहे आणि दुसऱ्या हाताने बादलीत हात घालून दोन किती कॉईन आहेत, दोन कॉईन आहेत. पहिला कॉईन सापडला तुम्ही खाली ठेवू शकता, दुसरा कॉईन सापडला की दोन्ही कॉईन घेऊन उभं राहायचंय. खाली खेळत बसायला नाही, मला नाही सापडला, मला सापडला, मला सापडला, चालले थायलंडला, चालले थायलंडला. दोन्ही कॉईन घेऊन उभं राहायचंय, कळलं? पहिला टास्क रीळ संपवायची आहे. दुसरा टास्क खालून यायचंय तुमच्या बादलीकडे असेल, नंतर पासपोर्टसाठी सहाय्य होईल. आमदार बाबूसाहेब पठारे यांच्या ऑफिसकडून तुम्हाला संपर्क होईल. जरी पासपोर्ट नसेल तुम्हाला पूर्ण सहकार्य मार्गदर्शन या ठिकाणी पासपोर्टसाठी मिळेल. आणि पासपोर्ट असेल तर मग पर्यायचा नाही, विषयच येत नाही. चलो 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 चलो, झालं कार्यक्रम म्हणजे फक्त शेवटचे तीन चार मिनिट एवढं संपलं. चलो चलो, टाळ्या चालतील आपल्याला. मागे दिसू दे दादा. एकदा जे मान्यवर या ठिकाणी बसले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. चलो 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 चलो. तोपर्यंत मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी ऐका, मान्यवर जे असतील मोजकेच या ठिकाणी जे मेन मान्यवर असतील, आयोजक असतील त्यांनीच वर या. त्यांना विनंती आहे, आदरणीय दमदार आमदार आदर. चलो पहिला नंबर, अजून एकही कॉईन सापडलेला नाही. ताई उरका लवकर, गेली फॉरेन ट्रिप, उरका पटपन. अजून त्यांना कॉईन नाही सापडलेला. चला चला चला, अटीतटीचा सामना, अटीतटीचा सामना. चला लवकर, अजून एकही कॉईन सापडलेला नाही. त्यांच्याच हाताने दोन कॉईन टाकलेत. चला लवकर. अरे वा, इकडे पण, इकडे पण एकाच हाताने ताई, एका हाताने बाटली पकडायची, एकाच हाताने शोधायचा आहे, एकाच हात, दुसरा हात वापरायचा नाही. लाईव्ह स्क्रीनवर सुद्धा बघताय तुम्ही सगळे. एक कॉईन सापडलाय ताई, उरका लवकर. नशीब कोणा बरोबर आहे काय माहिती. इकडे एक कॉईन सापडलाय, दुसरा कॉईन अजून सापडत नाहीये. चला लवकर. लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी हळदीत कसे शोधत होते तसं शोधा पटा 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 पटा. इकडे एक पॉइंट, इकडे किती, इकडे पण एक, बरोबरी झाली एक एक. ज्यांना दुसरा कॉईन सापडला बॅग भरायला सुरुवात करायची आज रात्री लगेच डायरेक्ट थायलंडला. जळू नका, टाळ्या वाजवा. दुसरा कॉईन, कॉईन दाखवा, कॅमेरा कॉईन दाखवा.
दुसरा कॉईन पण शोधा. दुसऱ्या नंबर नाही मिळवायचा का? दुसरा नंबर यांना गेलाय. पहिला नंबर पुढे या. की लकी ड्रॉ मधून ताई तुमचं नाव?
संध्या दादासाहेब पवार.
आवाज असा खणखणीत आला पाहिजे हायवे पर्यंत.
संध्या दादासाहेब पवार.
तुम्हाला माहितीये कुठं जायचंय? खाली बार्शीला.
आम्ही इथलेच आहे.
नवरा कुठे आहे?
घरी.
त्याला जर फोनवर सांगितलं तर नवरा चक्कर येऊन पडायचा खाली. लावा फोन. हॅपी
हॅपी.
मतदान कोणत्या वार्डात आहे?
चार नंबर.
जोरदार टाळ्या ताईंसाठी. कधी फॉरेनला गेला होतात?
नाही.
पासपोर्ट आहे?
नाही हो.
ओ शिका कुलतीला येऊन सांगतीये ताई. नाही हो, जसं काय आहे म्हणलं मी म्हणणारच आहे, नाही पाठवणार म्हणून. इकडे द्या.